500 रुपये. हो हो हो. छोटा पैलवान कऱ्हेकाठच्या लाल मातीचा किताब आणि गदा घेऊन फिरायला लागलेला. तालमीत जायचंय बरं का पण. शबास, कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अंगास शबास. तुम्ही हात दुखावताय काय त्याचाच? गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा, तो थांब इथं आपला. वॉर्मिंग अप पक्क करा म्हणून बराच वेळ झाला सांगतोय. लाल 1, निळा 0.
या ठिकाणी साऊंड सौजन्य हर्षद पवार यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय.
पुन्हा कुस्तीला प्रारंभ. कोण होणार कऱ्हेकाठच्या लाल मातीच्या किताबाचा मानकरी याचा फैसला पुढील 6 मिनिटात लागणार आहे. गतिमान युग झालं. गती म्हणजे प्रगती. आणि गदारोळ वा सुंदर काही टाळ्या. 3-2, लाल 3 निळा 2 असा गुणफलक आहे. शबास. हीच कुस्ती गेल्या वर्षी सासवडला झाली होती पुरंदर केसरीसाठी. शबास. टाळ्या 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 टाळ्या. पुन्हा भारतात हो आणि तांत्रिक गुणाधिक्य. संपलेल्या कुस्तीमध्ये रिझल्ट घ्या, रिझल्ट घ्या. रितेश मुळीक सासवड चालू सालचा कडेकाठच्या लाल मातीच्या किताबाचा मानकरी शिवाजी सासवड.